हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते मैत्रिणींनो. तर आज आपण सिंपल अशी बाहीची डिझाईन बघणार आहोत, अगदी झटपट आणि पटकन होणारी, जेणेकरून कसं आहे की आपण नवीन शिकणारे असतो तरीसुद्धा आपल्याला वाटतं की कमीत कमी वेळामध्ये कोणतेही ब्लाऊज डिझाईन किंवा bahi design वगैरे व्हावी. तर आपण ही तशाच पद्धतीची सिंपल अशी ब्लाऊज डिझ म्हणजेच bahi design बनवणार आहोत आणि ती सगळ्यांनाच खूप आवडते. तर चला, हा असे डबल फोल्डमध्ये कपडा बाहीचं कटिंग करून घेतलेलं होतं, डबल फोल्डमध्ये वरचं फॅब्रिकचं सुद्धा कटिंग करून घेतलेलं होतं. त्याचबरोबर आपण लेसच्या खालच्या साईडनी बॉर्डरला लेसचं माप घेतलं आहे, लेसची तेवढी आपल्याला जागा सोडून द्यायची अस्तरची आणि तिथून वरती आपल्याला हे करण्यासाठी प्लेटा टाकण्यासाठी आपण फुगाबाहीमध्ये प्लेटा टाकतो तशाच पद्धतीने प्लेटा टाकण्यासाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायचे. आता मार्किंग तर करून घेतलं आहे आपण. जे जे दोन इंच एक्स्ट्राचं फॅब्रिक घेतो, जसं की दंडघेर वगैरे आपण टाकण्यासाठी मार्जिनमध्ये एक्स्ट्राचं दोन इंच फॅब्रिक टाकतो, ते दोन इंच फॅब्रिक सोडून द्यायचे आणि त्याच्यानंतर पण वरती आपल्याला मार्किंग करायचे आणि वरती एक इंच येऊन मार्किंग करून आपल्याला तिथून आहे ना आपल्या प्लेटा द्यायला सुरुवात करायची. तर पाहू शकता तुम्ही सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आपल्याला ते करायचे. तर बघा अशा पद्धतीने आता आपण आपण पहिल्यांदा आता जे आपण ज्या बाजूला बसलेला असतो ना त्या साईडने आपण प्लेटा टाकायला सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने मी प्लेटा टाकून घेतल्या अर्धा अर्धा इंचावरती. जर तुमच्याकडे भरपूर सारा कपडा असेल ना तर छान अशा दाट प्लेटा टाकून घ्या, जेणेकरून अजूनही दिसायला सुंदर दिसतं. तर इथं माझ्याकडे जास्त कपडा नव्हता, मला थोडासा ॲडजस्ट करायचं होतं, त्यातूनच भागून आपल्याला पूर्ण प्लेटा टाकून bahi design करायची होती. तर अशा पद्धतीने आता माझं एक साईडच्या प्लेटा टाकून झालेल्या आहे, दुसऱ्या साईडच्या सुद्धा प्लेटा आपण सेमच तशाच टाकणार आहोत. आता काय होतं, ज्यावेळेस आपल्याला फुगा जास्त हवा असतो ना त्यावेळेस आपण त्याचे इकडचे तोंड जर सरळ असतील तर तिकडचे तोंड आपण वेगळे करतो, म्हणजे दुसऱ्या दिशेला करतो आणि त्याला फुगा पडतो. पण आता असं ह्याला काय करायचं आहे की आपल्याला एकाच दिशेने करायचे, जेणेकरून त्याच्या फक्त प्लेटा दिसल्या पाहिजे. मला फुगा नको होता आणि हा ब्लाऊज माझा स्वतःचाच आहे, तर मी तुम्हाला घातल्याच्या नंतर नक्की दाखवेल. तर इथं बघा अशा पद्धतीचा हा पूर्ण एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून घेऊया आणि अशा पद्धतीने आपण सगळं चेक करून घेऊया की व्यवस्थित आलेले का नाही. आता आपण अशा पद्धतीने हे करायचे, कट मारून घ्यायचे, जेणेकरून काय होतं की व्यवस्थित असं आपल्याला बाही जोडताना ना आपल्याला मध्ये पॉईंट असेल तर आपण शोल्डरपासून बाही जोडतो ना, तर तशा पद्धतीने पटकन जोडता येईल. तर इथं आता आपल्याला ना साईड साईडनी काय करायचं, थोडासा जॉईंटचा एक भाग होता तो आपण जॉईंट करून घेतला आहे आणि आपल्याला लेस पण जॉईंट करायची. लेस आता भरपूर सारी होती, त्यासाठी मी कट केली आहे दोन भागमध्ये आणि एक भाग एका लेसला एका बाहीला बसवणार होते, दुसरा भाग दुसऱ्या बाहीला. तर बघा अशा पद्धतीने आपण लेस नॉट वगैरे सॉरी साडीची लेस लावण्यासाठी घेतलेली आहे बाहीची डिझाईनची. आणि अशा पद्धतीने आपण सगळं पॅक करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आपण वरतून टिप मारून घेऊया. तर सिंपल अशी bahi design आपली तयार होतच आहे. तर तुम्हाला मी सांगते की अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर अगदीच सिंपल अशी bahi design दिसते आणि फक्त प्लेटा दिसते, फुगा वगैरे येत नाही, कारण क कडक कपडा असल्यामुळं. तर ही अशा पद्धतीने bahi design झालेली आहे. तर खूपच छान दिसते. फुगा असला असता तर अजूनही छान दिसली असती, पण त्याचा फुगा कडक कपड्यामुळं बसणार नाही, फक्त त्याच्या प्लेटाच बसतात. तरीसुद्धा तेवढ्या प्लेटा पण इस्त्री न मारता बसलेल्या आहेत. इस्त्री केल्यावर तर खूपच छान बसतील. तर सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी पण bahi design करून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे डिझाईन म्हणू शकता किंवा फुग्याची बाही म्हणू शकता किंवा काहीही म्हणू शकता. जिथं जिथं ज्याच्या त्याची वेगळी हा नाव असतात, जे ज्याच्या त्याचे वेगवेगळ्या पद्धती असतात. तर बघा आता सेम समोरासमोर ठेवून घ्यायचे. जिथून आपण पहिल्या बाहीच्या ना सेम प्लेटात सुरुवात केली होती टाकायला, तिथूनच मार्किंग करायचे, तिथूनच आपल्याला बाहीच्या दुसऱ्या पण प्लेटा टाकून घ्यायच्यात. आता हे आपण काय केलं होतं, पहिल्या बाहीच्या प्लेटा आपण आपल्या साईडला केले होते त्याचे तोंड. आता हे आपल्याला दुसऱ्या साईडला तोंड करायचे, जेणेकरून समोरासमोर दोन्ही पण बरोबर बाहीचे तोंड येतील, म्हणजे प्लेटाचे तोंड येतील. नाहीतर मग काय होतं की एकाचे एकाच बाजूला, एकाचे एका बाजूला, असं वेगळंच काहीतरी होतं. तसं न होता आपल्याला पुढं क तोंड असली तरी चालतील किंवा मागं तोंड असतील तरी चालतील, पण प्लेटाचे तोंड एकसारखे दोन्ही पण बाहीचे यायला हवेत, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित महत्त्वाचं आहे. तर आपण लक्ष देऊन काम केलं ना तर फिनिशिंगही छान येईल. तर अशा पद्धतीने आता आपण बाहीच्या प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत. तशाच पद्धतीने आपण दुमडून घेणार आहोत आणि वरच्या साईडने सुद्धा आपण टिप मारून घेणार आहोत. तर बघा आता माझी इथं टिप मारून झालेली आहे. एक्स्ट्राचं सगळं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं, पण त्यासाठी आपल्याला काही काही ठिकाणी टिप नव्हती आली ना, ती ठिकाणी आपण टिप मारून घेऊया अगोदर आणि एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ना ते आपण कट करून घेऊया. तर आता माझं ते पण झालेलं आहे आणि आपण कट मारून घेऊया. नंतर मध्यभागी कट मारून घेतलेला आहे, मध्य काढलेला आहे. मध्य काढूनच आपण तशा पद्धतीने लेस बसवणार आहोत. पाहू शकता जशी आपण पहिल्या बाहीला बसवलेली होती तशीच सेम आपण लेस बसवून घेणार आहोत.
जर आपण एका बाहीला वेगळं एका बाहीला वेगळं केलं तर कमी जास्त पडण्यामध्ये फरक असतो, कमी जास्तसुद्धा पडतात शक्यतो बाह्या. मग तसंच न पडण्यासाठी ही ट्रिक वापरायची आणि व्यवस्थित असं दोन्ही पण तयार करून घ्यायचे. आता माझ्या दोन्ही पण बाही तयार झालेल्या आहे. आता आपण बाही ना ब्लाऊजला अटॅच करू. आता हे बॅक नेक आपण रेडी करून घेतलेला आहे. सुंदर असे लटकन बनवलेले आहेत. बॅक नेकला सिंपल लेस लावून आपण ब्लाऊज तयार केलेला आहे बॅक नेक. आता फ्रंट नेकला प्रिन्स कट ब्लाऊज आहे. शोल्डरला शोल्डर आपण ठेवून व्यवस्थित जोडून घेऊया. अशा पद्धतीने आपण डबल टिपा मारून घेतले. शोल्डरला थोडासा उतार पण दिलेला आहे. सेम दुसऱ्या पद्धतीने पण आपल्याला तसंच करायचं आहे. उतार देऊन आपल्याला डबल टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला बाही जोडायची आहे. तर आता बाही जोडायच्या अगोदर मी काही काही गोष्टी तुम्हाला सांगते. बघा, आता इथं आपल्याला शोल्डरला शोल्डर जोडून व्यवस्थित मोजून घ्यायचे, जेणेकरून जे काही गोष्टी म्हणजे जे साईडचं शोल्डर मुंड्याचं खोली आपली जास्त असेल ना त्या साईडचं कट करून घ्यायचं. त्यानंतर शोल्डरला शोल्डर जोडून बघायचं. शोल्डरच्या साईडनी थोडाफार फुगायचा असेल तर ते सुद्धा कट करून घ्यायचं आहे. जो आपण बाहीचा मध्य पाड काढून आपण बाहीला थोडासा कट मारला होता तो कट आपल्याला अगदी शोल्डरवरती ठेवून अगोदर मागचा किंवा पुढचा जे काही येईल ते आपल्याला भाग जोडून घ्यायचा आहे. आणि जोडल्याच्या नंतर शेवटला बघायचं आहे की बाही उरते का, कमी पडते का. तर कुठंच उरली नाही ना कमी पडली नाही, एकदम परफेक्ट दोन्ही पण बाजूला ठेप बसलेली आहे, पाहू शकता. जर तुम्हाला अशाच पद्धतीने छान छान ब्लाऊज फिनिशिंगमध्ये अगदी परफेक्ट पद्धतीने शिकायचे असतील तर jyoti survase fashion designer Marathi आपल्या याच यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपण पुढच्या भविष्याच्या काळामध्ये आपण जास्त लवकरात लवकर आपण व्हिडिओमध्ये क्लास पण सुरुवात करणार आहे. त्याचबरोबर लाईव्ह क्लासेस, लाईव्ह डिझाईन्स पण सुरुवात करणार आहोत. तर नक्की तिथं पण तुम्ही जॉईन करा. तर बघा, अशा पद्धतीने आता आपलं बाहीचं डिझाईन रेडी झालेलं आहे. सिंपल दिसतंय पण सुंदर दिसतंय. तर दुसऱ्या पण साईडनी सेम तशाच पद्धतीने करायचं आहे. फिनिशिंग महत्त्वाची आहे, तर फिनिशिंगमध्ये जिथं जिथं पॉईंट आपले बाहेर येतात ना तिथे तेवढे तेवढे पॉईंट आपल्याला कट करून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने आता दुसरी पण बाही आपण जोडून घेऊया. तर पाहू शकता दुसरी पण बाही अगदीच कुठे कमी किंवा जास्त पडलेली नाहीये, अगदी परफेक्ट आलेली आहे. तर तुम्ही माझ्याच पद्धतीने जर ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग केलं तर तुमच्यासुद्धा ब्लाऊजमध्ये कुठलेच प्रॉब्लेम राहणार नाहीत, हे मी बरोबर सांगते. तर शंभर टक्के खरं आहे. जर तुम्ही जर माझे पहिल्यापासून व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला नक्कीच कळेल की मी यूट्यूबवरती जवळजवळ दीड वर्ष झालं काम करते आहे आणि मला बाकीच्या बऱ्याचशा गोष्टींचा अनुभव येत आलेला आहे आणि येतंय सुद्धा. आणि हे जे शिलाईचं काम तर मी खूप वर्ष झालं, म्हणजे जवळजवळ चौदा वर्ष झालं मी हे काम करते, चौदा ते पंधरा वर्ष होत आले. सो त्यासाठी एकदम प्रॅक्टिस झालेली आहे आणि खूप छोटे छोटे टिप्ससुद्धा मला अजून माहिती आहेत, ते त्याच तुमच्यासोबत मी व्हिडिओमार्फतून शेअर करत असते.
तर बघा भरपूर काही बोलणं झालं आहे आपलं. आता आपण काय करूया, इथं व्यवस्थित असं दोन्ही पण बाह्या जोडून घेतल्या, व्यवस्थित असं दोन्ही पण साईडने आपण ठेवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं बरोबर आलं पाहिजे, जेणेकरून व्यवस्थित असं फिनिशिंग येतं. तर बघा अशा पद्धतीने आपण जोडून घेऊया. आता जोडताना काय करायचं आहे आपल्याला, जे मुंडेच्या तिथलं बाही जोडलेलं मार्जिन असतं ना ते आपल्याला वरती टाकायचं आहे बघा, जेणेकरून उलटं केलं ना तर ते वरती जातं आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊज बसतं. बघा अशा पद्धतीने उलटं करायचं आहे, सगळं मार्जिन व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, आतमध्ये ढकलायचं आहे आणि त्यानंतर टीप मारून घ्यायची आहे. आता टीप मारताना प्रत्येक वेळीच असं करायचं, कारण आपल्याला दोन प्रत्येक वेळी जर केलं तर बाहीला कुठं म्हणजे जे काही आपलं ब्लाऊज आहे त्याला फुगा वगैरे येणार नाही, मुंडेमध्ये घोळ पण येणार नाही. आणि आता आपण मापं टाकायला सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर आपल्याला कंबर टाकायची. कंबर आहे आपली तीस इंच, त्यातला आपला साडेसात इंच घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण तीस इंच साडेसात इंच आपल्याला टाकायचं आहे. तर म्हणजे म्हणजे सगळी कमरेचा घेर आहे तीस इंच, दुसरी दोन्ही पण साईडला साडेसात साडेसात टाकला आहे मी. आता चौथ्या भाग येतो आपला. आता आता आपण छाती टाकूया. छाती पण मी इथं सव्वा आठ सव्वा आठ टाकलेली आहे, बत्तीसची छातीचा भाग आहे तर सव्वा आठ सव्वा आठ टाकलेला आहे. त्याचबरोबर आपण इथं आता हे करूया, लगेच दंडघेर टाकूया. तर दंडघेर मी इथं साडेपाच सव्वा पावणे सहा वगैरे असा टाकून घेते. नंतर थोडाफार कमी जास्त करता येते, पण अगोदर मी ते करून घेते. म्हटलं बघावं, हुक लावून झाले की घालून बघावं ब्लाऊज, पण वेळच नाही मिळाला दिवसभर, अगदीच दुसऱ्या दिवशी मला हे वेळ मिळाला. तर बघा अशा पद्धतीने आता आपण आहे ना सरळ टिपा मार्किंग करून घेतलेल्या आहेत. अगदीच पॉईंट तिन्ही पण पॉईंट आपले बरोबर आले ना तर समजायचं फिटिंग अगदी शंभर टक्के योग्य आणि छान अशी बसणार आहे, फिनिशिंगसुद्धा छान असणी येणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आता आपण टिपा मारून घेऊया. सरळला सरळ टिपा आल्या पाहिजे. तीन ते चार आपण फिटिंग लेवलच्या टिपा देत असतो, तर इथं मी चार टिपा देऊन घेतलेल्या आहेत. एक्स्ट्राचा सगळे दोरे वगैरे फॅब्रिक वगैरे सगळं कट करून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा तशाच टिपा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. पहिली टिप आपली फिटिंगची झाली आहे, दुसरी सुद्धा मारून घ्यायची आहे. पाव पाव इंच आपण दोन्ही पण टिपामध्ये अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून कस्टमरला ब्लाऊज टाईट झाला तरीसुद्धा सहज ते उसून ते ब्लाऊज घालू शकतील, अशा पद्धतीने मार्जिन पण ठेवायचं आहे. आणि इथं माझं पूर्ण ब्लाऊज फिटिंगसुद्धा करून झालेलं आहे. बोलत बोलत बाहीची डिझाईन पण झाली आणि मस्त अशी फिटिंगची सुद्धा व्हिडिओसुद्धा तुमच्याशी शेअर केला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि अशाच नवीन नवीन मैत्रिणीसोबत शेअर करत राहा, जेणेकरून त्यांनासुद्धा काही गोष्टी त्यांना शिकायला मिळतील आणि जे काही मी काम करते तर त्याच्यातून त्यांना काहीतरी शिकून बघून कमवता येईल, तर हीच माझी प्रार्थना असते नेहमी आणि उद्देश पण असतो, प्रयत्न पण असतो. सो चला, व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.